नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न नागरी पुरवठा भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. जनजाती गौरव दिवस कधी साजरा केला जातो? तर 15 नोव्हेंबरला जनजाती गौरव दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, मित्रशक्ती 2023 व्यायाममध्ये कोणते दोन देश सहभागी होते? तर भारत आणि श्रीलंका हे दोन देश मित्रशक्ती 2023मध्ये सहभागी होते. नेक्स्ट, स्त्री पुरुष तुलना 1882 हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना 1882ला हा ग्रंथ लिहिलेला आहे ताराबाई शिंदे यांनी. नेक्स्ट, मराठी भाषेतील दर्पण हे पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर मराठी भाषेतील दर्पण हे पहिले वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले आहे. नेक्स्ट, शिरीष कुमार यांनी नंदुरबार येथे कोणता सत्याग्रह केला? तर शिरीष कुमार यांनी नंदुरबार येथे झेंडा सत्याग्रह केलेला आहे. नेक्स्ट, बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कोणी केली? तर महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केलेली आहे महात्मा फुले यांनी. नेक्स्ट, दक्षिण भारतातील स्वाभिमान चळवळ कोणी सुरू केली? तर E.V. Ramaswamy Nair यांनी दक्षिण भारतातील स्वाभिमानी चळवळ सुरू केलेली आहे. नेक्स्ट, कम्युनल अवॉर्ड इसवी सन 1932 कोणी सादर केला? तर रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी हा अवॉर्ड 1932ला सादर केलेला आहे. नेक्स्ट, आझाद हिंद फौजेची स्थापना कोणी व कोठे करण्यात आली? तर आझाद हिंद फौजेची स्थापना ही रासबिहारी बॉस यांनी सिंगापूर येथे करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी व कधी केली? तर बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना माहिती अधिकार कायदा 2005च्या खालीलपैकी कोणते कलम केंद्रीय माहिती आयोगाच्या स्थापनेशी संबंधित आहे? तर कलम 12 हे माहिती अधिकार कायदा 2005च्या केंद्रीय माहिती आयोगाच्या स्थापनेशी संबंधित आहे. नेक्स्ट, केंद्रीय माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? तर राष्ट्रपती हे केंद्रीय माहिती आयुक्तांची नियुक्ती करत असतात. नेक्स्ट, माहिती अधिकार अधिनियम 2005च्या तरतुदीनुसार त्रयस्थ व्यक्तीला दुसरे अपील किती कालावधीमध्ये दाखल करता येते? तर त्रयस्थ व्यक्तीला दुसरे अपील हे 90 दिवसाच्या कालावधीमध्ये दाखल करता येते. नेक्स्ट, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 प्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे सक्षम अधिकारी म्हणजे कोण होय? तर भारताचे प्रमुख न्यायमूर्ती हे माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या प्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे सक्षम अधिकारी होत. नेक्स्ट, किती वर्षापूर्वी घडलेल्या घटनाबाबत माहिती अधिकाराच्या कायद्याअंतर्गत माहिती मिळवता येत नाही? तर 20 वर्षापूर्वी घडलेल्या घटनाबाबत माहिती अधिकाराच्या कायद्याअंतर्गत माहिती मिळवता येत नाही. नेक्स्ट, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015मधील कलम रिकाम्या जागामध्ये महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग गठीत करण्याची तरतूद दिलेली आहे. तर कलम 13मध्ये महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग गठीत करण्याची तरतूद दिलेली आहे कलम 13मध्ये. नेक्स्ट, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या तरतुदी खालीलपैकी कोणाला लागू होत नाहीत? तर खाजगी संस्था यांना महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या तरतुदी लागू होत नाहीत. नेक्स्ट, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कर्मचारी सेवा नियमन अधिनियम 1970च्या अंमलबजावणीची प्रभावी तारीख कोणती आहे? तर 3 एप्रिल 1977 ही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ कर्मचारी सेवा नियमन अधिनियम 1970च्या अंमलबजावणीची प्रभावी तारीख आहे 3 एप्रिल 1977. नेक्स्ट, 2023-24च्या सुधारित अंदाजमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधीसाठी किती वाटप केले आहे? तर एकूण 60,000 कोटी एवढे वाटप केले आहे. नेक्स्ट, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारताची अर्थव्यवस्था जगात कितव्या क्रमांकावर आली असल्याचे जाहीर केले आहे? तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारताची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आली असल्याचे जाहीर केले आहे. नेक्स्ट. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशभरात किती नर्सिंग कॉलेज काढण्याची घोषणा केली आहे? तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशभरामध्ये 157 नर्सिंग कॉलेज काढण्याची घोषणा केलेली आहे. नेक्स्ट. पारुल चौधरी यांनी 2023मध्ये अर्जुन पुरस्कार प्राप्त करण्यासाठी कोणत्या खेळात उत्कृष्ट कामगिरी केली आहे? तर ॲथलेटिक्स या खेळामध्ये पारुल चौधरी यांनी 2023मध्ये अर्जुन पुरस्कार प्राप्त करण्यासाठी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. Next. Maharashtra Premier League MPL 2023मधील सर्वाधिक किमतीचा खेळाडू कोण आहे? तर नौशाद शेख हे महाराष्ट्र प्रीमियर लीग MPL 2023मधील सर्वाधिक किमतीचा खेळाडू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.